त्यांनी सुद्धा मागं आपल्याला बऱ्याच दिवसापूर्वी ही कल्पना होती की आपण यायचं सुट्टीच्या अगोदर दिवाळीच्या, पण काही कारणानिमित्त किंवा काही निवडणुकीच्या कारणानिमित्त किंवा यांच्या कारणानिमित्त आपल्याला जमलं नव्हतं. पण परवा सहजासहजी यांनी विषय काढला कधी यायचं, मग मी लगेच त्यांना बोललो तुम्हाला कधी वेळ आहे त्यावेळेस आपण, ते म्हणजे शुक्रवारी नक्की या. आणि आपण सुद्धा शाळेतून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालो. त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीनं जे काही तुमच्या वयाच्या अनुकूल ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला समजून सांगितल्या, झाडांची माहिती समजून सांगितली, त्याचबरोबर आपल्याला थोडासा अल्प उपहार दिला आणि आपलं अतिशय सुंदर सुद्धा स्वागत सुद्धा केलं. मी जिल्हा परिषद शाळा कोंडगे नंबर 1, कोंडगे नंबर 2 आणि कोंडगे नंबर 3 हे संयुक्तपणे आपण सगळ्यांचा इथे हा शेतभेटीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या सर्व शाळेच्या सर्वांच्या कडून मी या कुटुंबाचं आणि यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि पुढच्या वेळेस आणखीन आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची संधी तुम्ही उपलब्ध करून द्यावी अशी सुद्धा त्यांना एक विनंती करतो. आवर्जून आम्ही परत स्वतः सुद्धा येऊ आणि मुलांना सुद्धा घेऊन येऊ. आम्हाला ही संधी दिल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.